नमस्कार, Javed Tamboli Official या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आज TAIT तीन दोन हजार पंचवीस ची परीक्षा आज खऱ्या अर्थानं पहिला दिवस होता आणि पहिलीच बॅचचा पेपर जो आहे तो आज झालेला आहे. आपल्या या ठिकाणी बघू शकता, हा शिये इथलं हे परीक्षा केंद्र आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते. पेपर आता सध्या सुटलेला आहे, मात्र दुसऱ्या शिफ्टचे जे काय मुलं आहेत, उमेदवार आहेत, ते आता पेपर देण्यासाठी आज जात आहेत. अ, काही अ, उमेदवार ज्यांनी परीक्षा दिलेली आहे, जे परीक्षार्थी आहेत, अ, त्यांच्यासोबत आपण अ, या ठिकाणी बोलणार आहोत. पेपर झाला?
हो, झाला.
कसा होता पेपर?
थोडासा म्हणजे मध्यम होता.
अ, पहिल्यांदाच पेपर दिला की या अगोदर दिला?
सेकंड अटेम्प्ट दोन हजार बावीसचा दिलेला.
अच्छा, मग दोन हजार बावीसचा पॅटर्न आणि आताच्या पॅटर्न मध्ये काय फरक जाणवला?
पॅटर्न हा थोडासा सोपा आहे, म्हणजे समजायला वगैरे सोपा आहे आणि जनरल नॉलेजचा एकही प्रश्न नव्हता. इतिहास भूगोल पण काहीही नव्हतं. फक्त बुद्धिमत्ता आणि गणित थोडं किचकटच होतं.
आणि मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण?
हा, होतं. मराठी व्याकरण होतं, पण फक्त वाक्य शुद्धीकरण वगैरे एवढंच होतं. इंग्लिश ग्रामर पण काही जास्त स्पेलिंग वगैरे जास्त काही किचकट नव्हतं.
जास्त अवघड नव्हतं.
नव्हता, पण लेंदी क्वेश्चन होते, त्यामुळे वाचायला वेळ नाही मिळाला. आम्ही शेवटी चाळीस प्रश्न असेच रंगवून टाकले.
वेळ पुरला नाही.
वेळ नाहीच पुरला सर.
अ, तुम्ही पाहू शकता, दोन हजार बावीसच्या तुलनेत आत्ताचा पेपर जो आहे तो सोपा होता असं काही जणांचं म्हणणं आहे. आणखीनही काही अ, उमेदवार आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण. कसा गेला पेपर?
नाही, आता आहे आमचे.
तुमचा आत्ता पेपर आहे. अच्छा, तुम्ही पेपर दिला काय? कसा गेला?
सोपा होता, पण टाइम मॅनेजमेंट व्यवस्थित जमत नाही, टाइम पुरत नाही पेपरला. आणि
दोन हजार बावीस ला सुद्धा तशीच परिस्थिती होती, आता पण तशीच परिस्थिती?
हो, तशीच आहे आणि स्क्रोलिंग मध्ये जास्त वेळ जाते, म्हणजे पेपर वर खाली इकडे तिकडे पूर्ण प्रश्न वाचायला भ- भरपूर वेळ जातो.
मग आता अजून पाच जून पर्यंत परीक्षा आहे, त्यांना तुम्ही काय सांगणार?
इतर सब्जेक्टपेक्षा बुद्धिमत्तेवरती जास्त भर दिला पाहिजे त्यांनी आणि जे पझल वगैरे आहे त्याच्यामध्ये जास्त हे करावं.
नमस्कार, मी अश्विनी जनार्दन भोपळे. आज पहिलाच शिफ्टचा पहिलाच पेपर टेटचा झाला. डिफिकल्टी लेवल थोडी कमी होती आणि पेपर खूप छान होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत अ, म्हणजे सेम पॅटर्न सेमच होता आणि क- काठिण्य पातळी थोडीशी कमी होती आणि पेपर खूप इझी होता. फक्त टाइम मॅनेजमेंट जमलं पाहिजे.
माझे नाव विनोद अशोक अंबी आहे. अ, मागील दोन हजार बावीसच्या भरतीमध्ये माझं रयतमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. मी प्रॅक्टिससाठी परीक्षा दिलेली होती. मागील परीक्षेपेक्षा यावेळीचा पेपर थोडासा सोपा आहे. अ, फक्त टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी काही क्वेश्चन, कोणते क्वेश्चन सोडवायचे आणि कोणते क्वेश्चन नाही सोडवायचे हे जर घरातून ठरवून आला तर दोनशे प्रश्नापर्यंत आपण नक्की पोहोचू शकतो आणि एकशे पस्तीस ते एकशे पन्नासच्या आसपास स्कोर बऱ्यापैकी होऊ शकतो.
नमस् चालू करा. नमस्कार, मी राम करे. आज पहिल्या शिफ्टला आजचा जो काय पेपर झालेला आहे अभियोग्यतेचा, तो अतिशय चांगला आणि सुसज्ज असा पेपर होता. टाइम कन्झ्युमिंग पेपर होता. प्रथमतः सर्वांना सांगतो की पेपरची कोणतीही तुम्ही जास्ती घेऊ नका. पेपरची डिफिकल्टी खूपच कमी आहे. फक्त पेपर रिडिंग करणं आणि तुमचं आकलन होणं फार महत्वाचं आहे आणि तुम्ही दोनशे प्रश्न अटेम्प्ट करा, तुम्हाला पेपर अगदी छान जाईल.
धन्यवाद.
एकूणच या ठिकाणी पाहिलं की अ, पेपरची काठिण्य पातळी सोपी आहे, मात्र त्या मानानं या ठिकाणी जो वेळ आहे तो मात्र मिळत नाही, अशा पद्धतीचं या उमेदवारांचं म्हणणं आहे.